नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. बदलापूर येथील अत्याचार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पोलीस अधिकाऱ्यांना पत्र. निर्भया पथक कार्यान्वित करण्याची करण्यात आली मागणी. पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सासवड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी यांना एक पत्र देण्यात आले. सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना याबाबतचं निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुरंदर तालुका अध्यक्षा वंदनाताई जगताप, त्याचबरोबर राष्ट्रवादी सेवा दलाच्या जिल्हाध्यक्षा परवीन पानसरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुरंदर तालुका उपाध्यक्ष नलिनी कामठे आणि लताताई दोडके यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यात निर्भया पथक कार्यान्वित करण्याची मागणी करण्यात आली. राज्यातील बदलापूर, पुणे, लातूर या ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराच्या अनुषंगाने पुरंदर तालुक्यातील शाळा, महाविद्यालय, बसस्थानके, दवाखाने, महिलांशी निगडीत असणारी सर्व ठिकाणे निर्भया पथकाने पूर्णपणे कार्यान्वित करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. निर्भया पथकाच्या माध्यमातून या स्थळांना भेटी देण्यात याव्यात, महिलांना मार्गदर्शन करण्यात यावं, मुलींना प्रशिक्षण देण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. ज्या ठिकाणी निर्भया पथक कार्यान्वित करण्याची तातडीची गरज आहे अशा ठिकाणी तातडीने निर्भया पथक कार्यान्वित करावे अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. यामुळे भविष्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांना आळा बसेल असं देखील सांगण्यात आलंय. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.